तुकाराम बंडगर व स्वाती बंडगर यांना राष्ट्रीय आदर्श माता व पिता पुरस्कार. ईगल फाउंडेशनच्या वतीने तुकाराम बंडगर आणि स्वाती बंडगर यांना राष्ट्रीय आदर्श माता पिता पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराने त्यांच्या समाजकार्य, कर्तव्यनिष्ठा आणि आदर्श पालकत्वाचा गौरव करण्यात आला आहे. पुरस्कार वितरणानंतर Indian police Mitra Bharat news channel समोर पुरस्कार विजेते व त्यांचे संपूर्ण कुटुंब आपले आनंदाचे क्षण व्यक्त करताना दिसले. त्यांच्या डोळ्यात अभिमान आणि समाधान झळकत होते.
आज हा जे ईगल फाउंडेशनचा जो पुरस्कार दिला, त्या- याबद्दल मी ईगल ईगल फाउंडेशनचा पूर्ण आभारी आहोत.
माझ्या आईवडिलांनी आज आम्हाला आम्हा तिघांना डॉक्टर बनवण्यासाठी खूप काबाड कष्ट करून खूप कष्ट घेतले आहेत. त्याचबरोबर माझ्याच गावातील जवळपास पंधरा ते सोळा विद्यार्थ्यांना एम बी बी एसचं ॲडमिशन मिळवण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन करून त्यांना ॲडमिशन मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्यामुळे त्यांना हा ईगल फाउंडेशनतर्फे जो सन्मान केला, त्यासाठी मी ईगल फाउंडेशनचा खूप जास्त आभारी आहे.
येथील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सुसंस्कृत कुटुंब सन्माननीय तुकाराम बापू बाबूराव बंडगर व आमच्या काकी सौ स्वाती तुकाराम बंडगर यांनी केलेल्या कामाची पोचपावती आज ईगल फाउंडेशनने जो त्याचा सन्मान केला आहे या रूपाने मिळाले आहेत. त्यांनी बेडग त्यांच्या कुटुंबातील मुलांना नव्हे तर बेडगावातील सर्व मुलांना चांगलं मार्गदर्शन करण्याचं व शैक्षणिक शिक्षणाचे महत्त्व जाणून देण्याचं काम त्यांनी करतायत. याची पोचपावती आज ईगल फाउंडेशन दिली आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या गावच्या वतीने बापूंचं आणि आदरणीय काकींचं देखील अभिनंदन करतोच आणि ईगल फाउंडेशनचा देखील आभार मानतो की आमच्या या मोठ्या व्यक्तिमत्वाचा त्यांनी आज सन्मान केला. धन्यवाद.
आज आष्टा येथे ईगल फाउंडेशन यांच्या वतीने आमचे मार्गदर्शक माननीय तुकाराम बापू बंडगर व बंडगर काकी यांना आदर्श माता व पिता पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केल्याबद्दल सर्वप्रथम मी ईगल फाउंडेशनचे खूप खूप आभार मानतो. कारण बंडगर कुटुंब हे आदर्श माता पिता म्हणजे त्यांनी तीन मुलांना एम बी बी एस करून मेडिकल क्षेत्रामध्ये चांगली भरारी दिलेली आहे. आणि हेच आदर्श, यांचाच आदर्श बेडगावातील सर्व कुटुंबांनी घ्यावा असं मी एक बेडगाववासियांना आवाहन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच ईगल फाउंडेशनच्या वतीनं आदर्श माता पिता चा पुरस्कार आमच्या गावातील आमचे मित्र तुकाराम बापू बंडगर व सौ वहिनी यांना मिळाला. त्याबद्दल प्रथमच मी आमच्या बेडगावच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तसं बघायला गेलं तर तुकाराम बापू जवळजवळ आणि माझी वैयक्तिक जवळजवळ पस्तीस वर्षापासून आम्ही एकत्र आहोत असून त्यांच्या स्वभावाची पूर्ण मला माहिती आहे. व प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या मुलांना शिकवून त्यांची दोन मुलं M B B S doctor आहेत आणि एक मुलगीसुद्धा बी एम एस डॉक्टर असून त्यांच्या मुलगीनं कौन बनेगा कौन बनेगा करोडपतीमध्ये भाग घेऊन सिलेक्शन होऊन त्यांनी बारा लाख सत्तर हजार रुपयाचं बक्षीससुद्धा मिळवलेलं आहे. आणि त्यामुळं आमच्या बेडगावचं नाव सर्व भारतामध्ये करण्यात या बंडगर फॅमिली अग्रेसर असून आणि त्याचप्रमाणे आणखी एक वेळ त्यांचं मी अभिनंदन करतो. तुकाराम बापू हे लग्नानंतरच त्यांचा स्वभाव बदलला. तसं बघायला गेलं तर वहिनी आल्यापासून तर पूर्वी आम्ही तुकाराम बापू म्हणत होतो, तुका बंडगर तुका बंडगर म्हणत होतो, परंतु लग्नानंतर तुकारामच्या नावामध्ये खरा राम आणण्याचं काम आमच्या वहिनीने केलेलं आहे. आणि त्यांचा स्वभावच बदलून आपल्या तिन्ही मुलांना व फॅमिलीला उच्च शिक्षित करण्याचं काम करण्यामध्ये वहिनींचा मोठा हातभार असून आताच वक्त्याने सांगितल्याप्रमाणे यशस्वी पुरुषामागे एका लक्ष्मीचा हात असतो, तसा आमच्या वहिनींचा हात या सर्व परिस्थिती असून या वहिनींचाही मी पुन्हा एकदा आभार मानतो, थांबतो.
INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलकडून तुकाराम बंडगर व स्वाती बंडगर यांचे हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. आपल्या कार्यातून प्रेरणादायी उदाहरण निर्माण करणाऱ्या या दाम्पत्यास भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.